D S P Santosh Khade यांचा भावनिक निरोप. अहिल्यानगरात सहा महिन्यांचा धडाकेबाज कार्यकाळ संपला. संतोष खाडे यांचा शिस्तबद्ध निरोप. अहिल्यानगर पोलीस दलाचा तळमळीचा अधिकारी पुढील प्रशिक्षणासाठी रवाना. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यांपासून आपल्या धडाकेबाज कार्यशैलीने पोलीस यंत्रणेत आपली वेगळी छाप पाडणारे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा कार्यकाळ संपला असून ते आता पुढील प्रशिक्षणासाठी रवाना झाले आहेत. सामाजिक बांधिलकी, कठोर कायद्याची अंमलबजावणी आणि अवैध धंद्यांवर केलेल्या कारवायांमुळे ते नागरिकांच्या मनात घर करून गेले. विशेष पथकाचे नेतृत्व असो वा नेवासा पोलीस कारवाया, त्यांच्या प्रत्येक कामात प्रामाणिकपणा आणि शिस्त दिसून आली. त्यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत अहिल्यानगरातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी, पत्रकार, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांचे आभार मानले आहेत. बरंच काही येथे ठेवून बरंच काही घेऊन जात आहे, या एका वाक्यात त्यांच्या जिल्ह्यातील प्रेमाचा अनुभव व्यक्त होतो. Star India 1 न्यूजकडून संतोष खाडे यांना पुढील सेवेसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.